आवाज कमी कर तुमचा. लेट झाले ना. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. झाले की सर्वांचे जेवण? जेवण झाले की सर्वांचे? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे, खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय, काय सवय. हाय हाय अनिल भाऊ, हाय. जेवण झालंय माझं. जेवण झालं, ब्लाऊज शिवत होते. मध्ये मध्ये दुसऱ्यांचे लाईव्ह बघत होते. लाईक केलं, धन्यवाद. धन्यवाद अनिल भाऊ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक.
समाधान भाऊ हाय.
समाधान भाऊ हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नितीन भाऊ नमस्कार, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे लगेच परत आलो हो. लाईक लाईव्ह वरून चालतंय. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. धन्यवाद धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
सर्वांचे खूप खूप स्वागत आहे ashwini somoshi चॅनलवर.
समाधान भाऊ लाईक करा.
लाईक लाईक, धन्यवाद धन्यवाद.
नितीन नितीन भाऊ म्हणतात थोडा आराम करत जातात.
धन्य हो, आणि आता आराम करत राहते, पण आता गावाला जायचंय ना, मग कस्टमरचे पण ब्लाऊज आहेत, ते पण दिले पाहिजे ना. मग आता एक ब्लाऊज झाला, आता दुसरा ब्लाऊज झाला पाहिजे 4 वाजेपर्यंत. तो झाला, परत बाहेर जायचं थोडं. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा.
ललित भाऊ म्हणतात एवढी उष्णता आहे बाहेर, थोडा आराम करत चला.
हो हो, आराम घरातच असते ना, बाहेर नाही कुठे जात, आरामच असतो.
नितीन भाऊ म्हणतात बघेल तेव्हा ताई कपडे शिवत असतात.
हो, कपडे असतात. आता जास्त म्हणजे गावाला जायचं आहे ना, तर कस्टमरचे काही ब्लाऊज आहे, काही घरचे ब्लाऊज आहे, मग तेच कंटिन्यू पूर्ण करते आता. ते आता फक्त 10 दिवस राहिले, 10 ते 11 दिवस राहिले, गावी जायचंय, पूर्ण झाले पाहिजे, त्यासाठी पूर्ण करायचे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ताच मग एक ब्लाऊज शिवत होते, तो जस्ट आता झाला पूर्ण. ब्लाऊज शिवत होते तो झाला,
डाल दे थोड़ी चुटकी भर,
दुसरा घेतला.
चुटकी भर के एक चम्मच डाल दे.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अभी आधे घंटा में
ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
तू बंद कर ले.
भरपूर लोक आहेत.
हो, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नितीन भाऊ म्हणतात तरी तब्येत सांभाळा ताई.
तरी हो हो, तब्येत सांभाळूनच आता महिनाभर गावी गेल्यानंतर आरामच करायचा आहे. सगळीकडे आरामच राहतो.
दोन बॉक्स म्हणतात काय करता?
ब्लाऊज शिवत आहे, ब्लाऊज शिवत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi चॅनल कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचे मनापासून धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा.
श्री स्वामी समर्थ. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का? दादा एकदम समोर या.
दादा एकदा समोर या, पाहू द्या आम्हाला तुमच्या
दादा आता झोपेतून उठले, लगेच येणार समोर. झोपले होते, आत्ताच उठले ते.
अरे बापरे.
काय काय या येत आहे, येत आहे दादा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि येत आहे दादा समोर. झालं का सर्वांचं जेवण? जेवण झालं का सर्वांचं? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. रात्री काल डे करून नाईट केली होती, झोपले होते, आता सुटले.
नितीन भाऊ नमस्कार. झालं का जेवण नितीन भाऊ? जेवण झालं का? नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनल नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय दादा? झोपलेलो, रात्री नाईट करून आलेलो ना.
जेवण झालं का?
जेवण झालं का दादा? हो हो, जेवण झालं. तुमचं झालं का?
उपवास आहे आज, उपवास आहे दादांना. खिचडी
गुरुवार आहे आज, आपले स्वामी समर्थ महाराजांचा उपवास आहे.
खाऊन झोपले होते.
दादा बरं आहे का तुमचं?
नितीन म्हणजे व्हिडिओ बघितले सांगते.
तुमचे व्हिडिओ पाहिले दादा, खूप छान व्हिडिओ आहे. द्राक्षाच्या बागातले पण आहेत. बोला तर तुमच्या ताईबरोबर. धन्यवाद दादा.
दादा
आता आराम करू शकता. Okay okay.
<laughs> आता आराम करेल मी, करता का माहित नाही, मुले आल्या तर आता.
नाही, आता झाला, उठायचाच टाइम झाला होता.
बोला मग तुमच्या ताई बरोबर.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि नितीन भाऊ आमची 7:30ची जी लाईव्ह असते त्याच्यामध्ये आम्ही दोघं असतो, पण आता हल्ली 2-3 दिवस ते नाही येते, मी एकटीच असते लाईव्हला. म्हणजे 7:30ची एक फिक्स लाईव्ह होते, आम्ही दोघंही पण म्हणजे येत होतो लाईव्हला. का
नितीन भाऊ, तुम्हाला लाईव्हचं ऑप्शन नाही आलेलं आहे का नितीन भाऊ?
त्यांचे सबस्क्राईब किती आहे?
50च्या वर झाले. तुम्हाला लाईव्हचं ऑप्शन नाही आलेलं का नितीन दादा? आला असेल तर नक्कीच लाईव्ह घ्या.
धन्यवाद सर्वांचे. असंच सपोर्ट करत राहा एकमेकांना.
धन्यवाद म्हणता, धन्यवाद.
माझे कमेंट्स परत झाले नाहीत. धन्यवाद दादा. हो धन्यवाद तुम्हालाही. यायला सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. असंच सपोर्ट करत राहा.
कमेंट्स येत आहे का?
हम्म?
कमेंट्स येतात नाही, नाही दिसत.
खालचं हे लाव ना.
पण आहे का त्याच्यामध्ये? आहे का?
नाही.
नाही. दाबलेला आता. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, नक्की जाऊन बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. काम चालू आहे, ब्लाऊज शिवत आहे.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. बंद करू का? हां, करू बंद. बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. बाय सर्वांना.